ए पूजा बाय माझी बाय ना आईले काय गड्या.
काय चालू काय नेमकं?
हे बाय ना वेगळंच काहीतरी दिसतंय ग.
शिवा.
शिव काय म्हणतो माहिती का, वेगळंच काहीतरी दिसतंय. अबे आता मजा बाय.
ए शिवांश, काय ते?
धरलं बरं का हातात.
यो.
होय पप्पांना वेगळंच वरती केलं ते मक्कार. अय्यो.
इकडे बघितलं का मंडळी काय चालू आहे? 100K सेलिब्रेशनची तयारी. दादा केक बी घेऊन आलाय माझ्यासाठी. आमचं चाललं होतं सेलिब्रेशन नाही करायचं, पण तो म्हणला नाही नाही म्हणे मी घेऊन येतोय. वा, मस्तपैकी घेऊन आलाय. तर चला आता थोड्याच वेळात आम्ही करणार आहे 100K celebration.
ओ.
याचं तर इकडे वेगळंच काहीतरी चालू आहे हा. शिवांश, काय काय दादूला काय शिकवता?
दादू, ए दादू. दादू, ए दादू, चंगळ्या बोले.
इकडे काय चालू आहे? मेकअप. काय करायचंय पिल्लू आपल्याला? 100K celebration. किती वेळची वाट पाहत होती तिला. जसं कळलंय मामा येणार आहे केक घेऊन, मम्मी कधी येणार आहे मामा, कुठून आलाय मामा. चला आता
काय झालं?
ते नाही तोंडला धर म्हणे दादूला नादी लावायला. त्याला ना हे ओढायचंय सगळं डेकोरेशन, फुगा बिगा.
दादू.
त्याला आली झोप आता, कारण आम्हाला 100Kचं celebration करायला झालं आहे लेट, आहे की नाही प्रवीण मामा?
नाही गेलं.
आले आले 100K आले.
प्रवीण मामाने स्पेशल केक आणलाय, मला इतकं मस्त वाटतंय, आनंद
सेलिब्रेशन.
हे काढू आता.
मी सांगू शकत नाही माझा. खरंच बहिणीची काळजी फक्त भावालाच राहते. हे बघ आपल्याला काय करायचं आता. अरे ती मेणबत्ती राहिली ना, फ्रीजवरती ठेवली आहे त्यांनी.
अरे हा,
म्हणजे मला वाटलं तू फक्त केक घेऊन येणार आहे, हे मस्त बलून बिलून 100K आणले तर कसं दिसतंय मंडळी पाठीमागं बघितलं का? आपण इथं बसवा थोडा वेळ. काडीशपिटी आहे ना त्याला. आज झालंय मी कधी हे सगळं वडून घेईन, आहे का नाही?
मध्ये झाली की आता.
हा लाव.
ए ती कॅन्डल लावली खराब होईल ना केक?
नाही नाही, केक कुठं खराब होतो केक.
नाही ना?
नाही लगेच.
झाले बर का 100K.
Complete.
दिल्ली कहाँ से आया?
पकड. इथं दादूला दम निघत नव्हता केक कापायला. हा ये कम्प्लीट झाले 100K मम्माचे, आहे का नाही? हुर्रे. दादूलाच घालते आता पहिला. दादूला माझ्या केकला आवडतो कॅडबरी.
माझ्या पहिल्या वडील त्याला वर झोपेला तरी त्याला
आकर चल. माझी ती तू किती दिवसाची वाट पाहत होती, मम्मी कधी होणार आहे आपल्या 100K complete झाले का काय एकदाचे? <laughs> धरे तुला. हा कर ना, त्याला केक कापायचा आहे आणि पुसून घ्यायचा आहे सगळा. <laughs>
कॅडबरी.
<laughs> धन्यवाद.
दिदे, तसं काय नसतं बाई, बहिणीसाठी करावं लागतं, बहिणीसाठी करावं लागतं.
नाही खरंच म्हणजे मला ना, म्हणजे मला खरंच इतका आनंद झालेला आहे मस्त. मला वाटलं नव्हतं का कुणी असं केक बिक घेऊन येईन 100Kचं celebration करायला. म्हणजे खरंच मला सांगू शकत नाही मी शब्दामध्ये आज किती आनंद झालेला आहे ते.
दादूला दे ना आता. धर, गप गप. ए दिदे, गप.
आनंद झालाय मला छान केक वगैरे घेऊन आले.
असं मस्त.
म्हणजे मला कधी असं वाटलं नव्हतं की असं 100K झाल्यानंतर. खरंच प्रवीण दादा thank you, तुला खूप छान, मला म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय.
झोप आता, दोन.
तू खाल्ला? मम्माला घातला केक?
थांब बाळा, याला उचल आता, त्याला सगळा केक हे करायचा आहे.
हा.
चला आता मस्त आपण जेवण बिवण करून घेऊ. मस्त छान सेलिब्रेशन झालं.
याचा कडक कडक आहे ना अजून? कडक आहे ना, नरम होऊन जाते नंतर.
हा कडक अजून. जर तुला 100K 100K तू खाय कम्प्लिटेड, मी खाते.
दादू का
<laughs>
नको.
त्याला केक पाहिजे, कॅडबरी नाही पाहिजे.
ते जाऊ तोंडात.
दादू दादू
दादूला केक खायचा आहे.
दादू तिकडे बघ. हं? तोंड कसं केलं बरं त्यांनी?
तोंडात त्याच्या तोंडाला.
<laughs> हा केलं त्यांनी.
मंडळी चला आता इथं सगळेजण केकवर केक खायला तुटून पडलेले आहे. मस्त छान असं सेलिब्रेशन झालं. धन्यवाद परत एकदा प्रवीण दादाला, केक बी घेऊन आला मस्त.
आता ते निघून जाईन परत धन्यवाद म्हणलं.
नाही नाही, खरंच मस्त वाटलं मला, लई छान वाटलं. ती केक बी घेऊन आला, मस्त छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे मस्त. आता आम्ही जेवण करतो. तर मंडळी तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. ए मंडळींना बाय करा.